मविप्र समाजाचे न्यू इंग्लिश स्कूल नांदगाव विद्यालयात आषाढी वारी निमित्त दिंडी सोहळा व विविध परीक्षांमध्ये तसेच विविध क्षेत्रात चमकदार कामगिरी करणाऱ्या विद्यार्थी यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी कार्यक्रमाचा अध्यक्ष संचालक इंजिनियर अमित उमेदसिंग बोरसे हे होते. याप्रसंगी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा परिधान करून गोल रिंगण केले व अभंग तसेच गवळणी गात वारीचा अनुभव घेतलाय. पालखीची मिरवणूक काढण्यात आली, वृक्षारोपण करण्यात आले. त्याचबरोबर वर्षभरात शासनामार्फत घेण्यात येणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र विद्यार्थी अद्विका पवार, हेमांगी दौंड तसंच इयत्ता आठवी शिष्यवृत्ती पात्र वेदिका जाधव, नवोदय परीक्षेत पात्र धनश्री जाधव, एन एम एस परीक्षेत पात्र सार्थक बुरकुल, नचिकेत समूद, ऑलिम्पियाड परीक्षेत पात्र आरुषी बोरसे या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे नांदगाव तालुका संचालक इंजिनियर अमित उमेदसिंग बोरसे तसेच स्थानिक व्यवस्थापन समिती अध्यक्ष विजय यादवराव काकळीज यांच्या हस्ते पार पडला. यावेळी सभासद बाळासाहेब कदम, रमेश बोरसे, नितीन जाधव, सचिन पवार, राजेश पाटील यांच्या उपस्थितीत हा सोहळा करण्यात आला. याप्रसंगी संचालक इंजिनियर अमित बोरसे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की संतांचा आदर्श घ्यावा, प्रतिकूल परिस्थितीतून ज्ञान मिळवावे, यशस्वी व्हावे. यावेळी माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. अनिकेत भिलोरे यांची पी डब्ल्यू डी विभागात निवड झाल्याने सत्कार करण्यात आला. स्थानिक व्यवस्थापन समिती अध्यक्ष विजय यादवराव काकळीज यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आहे. प्रास्ताविक मुख्याध्यापक बी पी बिन्नर यांनी केले. सूत्रसंचालन डी एम भिलोरे यांनी केले. उपमुख्याध्यापक वैद्य, पर्यवेक्षक खुटे व सर्व सेवक वृंद यांनी कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी किरण काळे, नांदगाव.